नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कोट्यवधींच्या पुलासाठी फक्त 4 मजूर, काम कसं होणार? मनसे आमदारांचा संताप, अधिकाऱ्यांकडून कंत्राटदारावर कारवाईची सूचना. कोट्यावधी पुलांच्या कामाकरिता केवळ 4 मजूर लावले आहेत, हे काम कसे होणार? असा संतप्त सवाल मनसे आमदार राजू पाटील यांनी अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला आहे. आज आमदार पाटील यांनी MSRDC सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांच्यासह दोन्ही देसाई पूल आणि पालवा पुलाची पाहणी केली. धक्कादायक म्हणजे देसाई पुलाच्या कामासाठी फक्त एका बाजूला 4 आणि दुसऱ्या बाजूला 4 कामगार काम करीत होते, असा आरोप लावण्यात आला. यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केला. पत्री पूल, दिवा पूल यांच्यासह दोन्ही पुलांच्या कामात हलगर्जीपणा केला जात आहे, त्याचा फटका नागरिकांना बसत आहे. जिंदाल यांनी देखील कामाविषयी नाराजगी व्यक्त केली आहे. कंत्राटदारांच्या व्यक्तीला त्यांनी खडे बोल सुनावले. कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाही. कामात जो विलंब होत आहे त्यासाठी तुम्हाला आम्ही दंड ठोकणार आहोत. हे काम लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे, नाहीतर मी कारवाई करणार, असा सज्जड दम ही भरला आहे. यावेळी आमदार राजू पाटील यांनी पालवा उड्डाण पूल कामा आड येणाऱ्या बेकायदेशीर बांधकाम संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली. हे बेकायदेशीर बांधकाम लवकरच काढण्यात येईल असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे. आता तरी कल्याण शीळ रस्त्यावरील उड्डाण पुलाच्या कामात वेग येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता 2 दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांसोबत, माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत जी मीटिंग झाली त्याच्यात उपस्थित केला होता. तेव्हा तात्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या. तेव्हा आमचे MMRDA आमचे जॉईंट MD Jindal साहेब हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाहीये. त्या त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथून DRM साहेबांना फोनही केला. त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मेगा ब्लॉक देऊन टाका, परंतु हा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि जिंदल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर पाहणी करा तिथे. त्या अनुषंगाने आज ही पाहणी केलेली आहे. दोन्ही जे अप्रोच आहेत, देसाई साईडचा आणि डोंबिवली साईडचा, त्याची पाहणी केली आम्ही. त्या ठिकाणी काही लँड ॲक्विजिशनचे काही इश्यू होते ते आम्ही डिस्कस केले, त्यांच्यातनं मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बाबी आहेत त्या समजून सांगितल्या. सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत. एकंदरीतच या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते. जिंदल साहेब स्वतः याच्यावर लक्ष ठेवून राहणार आहेत.
जे गाववाल्यांचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ 19 कोटी रिलीज केलेले आहेत शासनाने, त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे. त्यामुळे लँड ॲक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही आहे. दुसरी गोष्ट, पलावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा, तो अजून अपूर्ण आहे. तर त्याच्या खालची अनधिकृत बांधकामं वगैरे काढली नाही तर हा पूल लवकर पूर्ण होणार नाही, हे त्याच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं आश्वासन केलं गेलं.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.